bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्ण देवाने केले हो धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिले हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्ण देवाने मारिले हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्ण देवाने ओढिले वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देवाने आहे आनंद मुकुंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देवा आहे आनंद कुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. धन्यवाद.